मौजे इकळी ग्रामपंचायत अंतर्गत मातोश्री पांदन रस्ता योजनेतून काम चालू आहे. हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं होत असून हे काम स्थानिक ग्रामरोजगाराऐवजी गुत्तेदार पद्धतीनं करणं चालू आहे. या कामाची चौकशी करून संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात यावे अशा मागणीसाठी विनोद क्षीरसागर यांनी मुदखेड तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे.
आज मुदखेड तहसील समोर अमर उपोषणात बसल्यास नेमकं प्रमुख मागण्या काय आहे तुमच्या?
माझी मागणी अशी आहे, इजळी मौजे इजळी ग्रामपंचायत अंतर्गत मातोश्री पांदन रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम चालू आहे आहे त्याच्यामध्ये गुत्तेदारी पद्धतीनं काम हे गावचे सरपंच, ग्रामसेवक, रोजगार सेवक, ते सगळी संपूर्ण मनरेगाची यंत्रणा त्या बोगस कामावर हे करत आहे. आणि तेहतीस फुटाचा रोड जे आहे ते त्या ठिकाणी तेहतीस फुटाचा रोड नाही. विषय हा गंभीर आहे. हा अंदाजपत्रकानुसार नसून हा पांदन रस्ता हा मनमानी कारभार चालू आहे मनरेगाचा. आणि त्याच्यामध्ये थरचे थर जे राहतात पाहिजे काय अंदाजपत्रकानुसार, तसा एकही तिथं थर नाही ना, हे नाही आणि निमुळता रस्ता झालेला आहे.
पुढील भूमिका काय राहणार किंवा कुठल्या गोष्टी काय सुधारणा नाही झाल्या तुमच्यातर्फे?
सुधारणा नाही याच्यावर, या अशा कामावर त्याच्यामध्ये हे पण आढळून आलं आम्हाला की गावा गावातले लेबर जे म्हणतात, मजूर जे म्हणतात, तर त्या मजुरामध्ये न वेगळ्या वेगळ्याच ना लोकांचे नाव आहेत. माननीय मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब यांचे पी ए जे ईश्वरदास मुंगल आहेत, त्यांच्या भाऊ, त्याचा भाऊ, भाऊजाई, मुलगा असे नाव आहे त्याच्यावर.
प्रशासनाकडे पुढील कारवाईसाठी काय मागणी केली तुम्ही?
याच्यावर निलंबित करून सदर मजुराची चौकशी करून गुन्हे दाखल करा. गुन्हे दाखल होण्याकरिता आमचे संस्थापक अध्यक्ष माननीय शेख जाकीर शेख सगीर, जिल्हा अध्यक्ष प्रवीणभाऊ कानगुले यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही जिल्हा परिषद कलेक्टर कार्यालयासमोर उपोषण करणार ना, याच्यावर गुन्हे दाखल करणार आणि आणि माझी ही मागणी शेवटपर्यंत संपूर्ण पूर्ण होणार. गुन्हे दाखल करेपर्यंत मी अस्वस्थ राहणार नाही. माहिती अधिकार संरक्षण समितीचा मुख्य उपाध्यक्ष आहे.